नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या किसान मित्र यूट्यूब चॅनलमध्ये. चॅनलच्या माध्यमातून आपल्यासाठी घेऊन आले मोठी अपडेट. सोलापूर असेल, नाशिक असेल, पुणे असेल, मुंबई असेल, लासलगाव असेल, या सर्व ठिकाणचा लेटेस्ट कांदा बाजारभाव गेल्या काही दिवसापासून आपण जर बघितलं तर कांदा बाजारामध्ये मोठी चढ उतार झाली आहे. अतिवृष्टीचा सर्व कांदा उत्पादक शेतकऱ्यांना फटका बसलेला आहे. नवीन लागवड योग्य जो कांदा आहे तो खराब झालेला आहे आणि दुसरी महत्त्वाची बाब म्हणजे जो साठवलेला कांदा आहे याचं सुद्धा महाराष्ट्रात नुकसान झाले आहे. याचे पडसाद आता बाजारभावाती उठायला सुरुवात झाली आहे. <clears throat> महाराष्ट्रामध्ये कांद्याचे बाजारभाव थोडेसे वाढताना आपल्याला दिसत आहे. आज सर्वाधिक बाजारभाव जर बघितला, अमरावतीमध्ये 2400 रुपये, चंद्रपूरमध्ये 2300 रुपये, सोलापूरमध्ये सुद्धा 2300 रुपयापर्यंत बाजारभाव गेला आहे. नाशिक असेल, अहिल्यानगर असेल, संगमनेर असेल, पुणे असेल, जुन्नर असेल, सोलापूर असेल, कोल्हापूर असेल, नागपूर असेल, चंद्रपूर असेल, अमरावती असेल, लासलगाव असेल, पिंपळगाव बसवंत असेल, सर्व ठिकाणचा लेटेस्ट कांदा मार्केट आजचा कांदा बाजारभाव जाणून घेण्यासाठी चॅनलला नवीन असाल तर लाईक, सबस्क्राईब, शेअर करा. गेल्या काही दिवसापासून जो स्थिरावलेला कांदा बाजारभाव होता, आता दसऱ्यानंतर कांदा बाजारभाव मोठी वाढ होणे अपेक्षित आहे. चला तर जाणून घेऊया महत्त्वाचे अपडेट्स. पहिलं मार्केट जे आहे मुंबई मार्केट, 11,154 क्विंटल अवकले, 400 रुपये ते 2000 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव, सरासरी दर 4 रुपये ते 20 रुपये मुंबई या ठिकाणचा आपल्याला कांदा मार्केट आपल्याला पाहायला मिळतं. त्याचनंतर पुढील मार्केट पिंपळगाव बसवंत मार्केट, 10,234 क्विंटल अवकले, 500 रुपये ते 2100 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव पिंपळगाव बसवंत मार्केटमध्ये, सरासरी दर 5 रुपये ते 21 रुपये पिंपळगाव बसवंत या ठिकाणचा आजचा कांदा मार्केटचा लेटेस्ट अपडेटेड रेट आहे. तसेच पुढील मार्केट अमरावती, 309 क्विंटल अवकले, 1800 रुपये ते 2400 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव, 18 ते 24 रुपयाचा बाजारभाव अमरावती या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतो. तसेच महाराष्ट्रातील पुढील महत्त्वाचा अपडेट जे आहे याच्यामध्ये आपण जर सरासरी अहिल्यानगर 8590 क्विंटल अवकले, 400 रुपये ते 1900 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव अहिल्यानगर मार्केटमध्ये, सरासरी दर 4 ते 19 रुपयापर्यंत आहे. पुढील मार्केट जे आहे सोलापूर मार्केट, 2991 क्विंटल अवकले, 1000 ते 2300 रुपये सर्वाधिक बाजारभाव आजच्या मितीला सोलापूर शहरामध्ये, सरासरी दर 10 ते 23 रुपयापर्यंत सोलापूरमधला आजचा टॉप क्वालिटी मार्केटचा लेटेस्ट अपडेट रेट. त्याचप्रमाणे इतर ठिकाणी अहिल्यानगर 1700, अकोला 1400, अमरावती 2400, चंद्रपूर 2300 रुपये, धुळे 1100 ते 1300 रुपये, जळगाव लोकल 1100 ते 1300 रुपयापर्यंत, कोल्हापूर 2000 रुपयापर्यंत आजचा कांदा बाजारभाव गेलेला आहे. तसेच महाराष्ट्रात इतर अपडेट लेटेस्ट जे आहे, ठाणे 1400 रुपये, सोलापूर 2300 ते 2200 रुपये, सातारा 1800 ते 2000 रुपये, पुणे 1600 ते 1800 रुपये, नागपूर 1700 ते 2000 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या लेटेस्ट कांदा मार्केटचे लाईव्ह रेट बघण्यासाठी चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा.